ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शनी अमावस्येला शनी शिंगणापूर येथे भाविकांची मोठी गर्दी. अहिल्यानगर जिल्ह्यातील देश विदेशामध्ये प्रसिद्ध असलेले अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र शनी शिंगणापूर या ठिकाणी आज श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आणि तोही शनी अमावस्या असल्याने या दिवसाला अधिक महत्त्व प्राप्त झालं असून शनी अमावस्यानिमित्त शनी दर्शनासाठी भाविकांनी शनी मंदिरामध्ये गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे.
अमावस्यानिमित्त रात्रभर मंदिर प्रशासनाकडून दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आलं होतं. होणाऱ्या गर्दीचा अंदाज पाहता सर्व शनी भक्तांना शनिदेवाचं दर्शन घेता यावं यासाठी शनी चौथऱ्यावरील बंद ठेवण्यात आले आहे. येणाऱ्या भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर प्रशासनाच्या वतीनं सर्व सोयी सुविधा करण्यात आल्या आहेत. पाच ते सात लाख भाविक येण्याचा अंदाज विश्वस्त आप्पासाहेब शेटे यांनी बोलून दाखवला आहे.